जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे की भुजबळ साहेब हे सेनेत येत आहे आणि त्यांना विरोध करण्यासाठी आणि आमचे जे पक्षप्रमुख आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना कळविण्यासाठी आज ही बैठक बोलवली आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण भुजबळांना या ठिकाणी सेनेत घेऊ नये, त्याचा आपल्याला फायदा होण्याऐवजी आज त्याचा आपल्याला तोटाच होईल. आज जर आपण पाहिलं तर भुजबळांमुळे या मतदारसंघातच काय महाराष्ट्रामध्ये आज भांडणं सुरू झालेले, जाती जातीत दुरावा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनी आज बैठक घेऊन आज असा ठराव केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत उद्धव साहेबांनी भुजबळांना शिवसेनेत घेऊ नये ही आमची विनंती आम्ही त्यांना करणार आहोत.
समजा त्यांनी भुजबळांना प्रवेश दिला तर पुढची तुमची काय भूमिका राहणार?
आमची भूमिका आहे की आम्ही भुजबळांना या मतदारसंघात अजिबात मदत करणार नाही, आम्ही त्यांच्या विरोधात काम करू.